काँग्रेस पक्षाचे अधिकृत तिकीट घेऊन सुद्धा पृथ्वीराज पाटील यांना मोठा समोर पराभव दिसू लागलेला आहे. त्यामुळे अगदी शेवटच्या क्षणी त्यांनी जवळपास कुठलाच मुद्दा नसल्यामुळे वसंतदादा सहकारी बँकेचा विषय पुढे आणला आहे. परंतु नागरिकांना हे सगळं माहीत आहे आणि त्याचे खुलासे आम्ही वेळोवेळी केले आहेत. काही झालं तरी या निवडणुकीत मीच निवडून येणार असा दावा अपक्ष उमेदवार जयश्रीताई वहिनी मदनभाऊ पाटील यांनी केला आहे. जयश्री वहिनी म्हणाल्या, निवडणूक जाहीर झाल्यानंतर पहिल्या सभेत पृथ्वीराज पाटील म्हणाले होते की जयश्री वहिनी माझ्यासोबत असल्याशिवाय मी आमदार होऊ शकत नाही. आम्ही तरी आता त्यांच्यासोबत नाही, स्वतंत्रपणाने लढत आहोत आणि आता आम्हाला विजय दृष्टीपथात आलेला आहे आणि त्यांना त्यांचा पराभव स्वच्छ दिसू लागलेला आहे. त्यामुळेच त्यांनी आता आमच्यावर काही आरोप करायला सुरुवात केली आहे. जयश्री वहिनी म्हणाल्या, वसंतदादा सहकारी बँकेसंदर्भात याआधी मदनभाऊ पाटील यांना बदनाम केलं गेलं आणि आता हीच मंडळी मला बदनाम करत आहेत. बँक अडचणीत आणली असा जाणीवपूर्वक प्रचार ते करत आहेत. परंतु मदन भाऊंनी बँकेबाबत घेतलेले निर्णयामागे तरुण उद्योजक मोठे व्हावे, सांगलीचा व्यापार उद्योग वाढावा असा प्रामाणिक हेतू होता. पण यातील काही मंडळी खरोखरच आर्थिकदृष्ट्या अडचणीत आली, मात्र काहींनी कृत्रिम अडचणींचा माध्यमातून बँक अडचणीत आणली. आणि यामध्ये चूक नेमकी कोणाची, विश्वास टाकणाऱ्यांची की विश्वासघात करणाऱ्यांची? मला वाटतं सभासद सुज्ञ आहेत, त्यांना सगळं माहीत आहे. आणि त्या म्हणाल्या, जेव्हा बँकेवर अवसायक आणलं ते त्यावेळेस 650 कोटींच्या ठेवी देणे होत्या. आज त्यापैकी 135 कोटी द्यावयाच्या राहिल्या आहेत आणि कर्जदारांकडून व्याजासह 350 कोटी येणे आहे. तसेच बँकेची स्थावर मालमत्ता 25 कोटीपेक्षा जास्त आहे. मग घोटाळा कुठे झाला? जर घोटाळा झालाच असता तर 515 कोटींच्या ठेवी परत दिले गेल्या असत्या का? शेतकरी बँकेचा विषय निवडणुकीच्या वेळीच का निघतो? इतर वेळी शेतकरी बँकेचा विषय, त्या ठेवीदारांचा विषय, त्यांच्याविषयीचा कळवळा का नसतो? कारण इतर वेळी ते विषय घेऊन त्याचा राजकीय फायदा होणार नाही हे माहीत आहे आणि म्हणून शिळ्या कढीला ऊत आणल्यागत जाणीवपूर्वक वारंवार विषय काढत आहेत. शेतकरी बँकेत गैरव्यवहार झालेला नसून अनियमितता आलेली आहे. काही कर्जदार हे जाणीवपूर्वक आजच्या घडीपर्यंत कर्ज भरत नाहीत. ते सध्या कोणत्या पक्षात आहेत, कोणाचा प्रचार करत आहेत याच्यावर शेतकरी सहकारी बँकेच्या बाबतीत आरोप करणारे का बोलत नाहीत? आत्ता त्यांची का दातखिळी बसत आहे? जयश्रीवहिनी म्हणाल्यात, शेतकरी बँकेत अडचणी आल्यानंतर सुरुवातीला प्रशासक नेमला जातो, कामकाज सुधारण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्यानंतर अवसायक नेमला जातो. मात्र शेतकरी बँकेच्या बाबतीत डायरेक्टर अवसायक नेमून बँक बंद पाडायची आणि सर्व ठेवीदारांना उद्ध्वस्त करायचं षडयंत्र रचलं गेलं आणि सदर बँक बंद पाडली गेली.
असो, त्यात काही संचालक मंडळींच्या चुका असतील, त्यांना कोणीही पाठीशी घालणार नाही. मात्र भाऊ गेल्यानंतर एक स्त्री या सर्व कारवायांना सामोरी जात आपला संसार आणि आपली संस्था सांभाळत, झालेल्या चुका निस्तारत, कार्यकर्त्यांच्या आणि जनतेच्या आग्रहाकरिता राजकारणात काम करत असताना कोणताही डाग नसल्यामुळे त्यांना जुन्या संस्थांच्या राजकारणातून बदनाम करण्याचा रडीचा डाव खेळणारे किती संस्कारी असतील हे मात्र आता कळून चुकलं आहे. एक स्त्री आपल्या कार्यकर्त्यांबरोबर सांगली विधानसभेची निवडणूक लढवत असताना तिला कोणत्याच माध्यमातून थांबवता येत नाही, आरोप करता येत नाही. तिचा झंझावात पाहून तिला मिळणारी लोकप्रियता, तिच्यावर मतदारांचं असणारं प्रेम बघून असले कट कारस्थान रचण्याचा प्रयत्न चालू आहे. हे सर्वसामान्य सांगलीकर चांगले ओळखून आहेत. येणाऱ्या 20 तारखेला या असल्या तुमच्यासारख्या षडयंत्री घाणेरड्या कोळशाच्या प्रवृत्तींमधून मतदार हिरा हुडकून निवडून देणार आहेत. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. त्या म्हणाल्या, कालपर्यंत मला विधान परिषदेचे शब्द देणारे, आमदार करणारे अचानक केलेल्या घोटाळ्याबद्दल कसे काय बोलतात? याचा अर्थ त्यांच्या पायाखालची वाळू सरकू लागली आहे. मला मात्र त्यांची आणि त्यांनी केलेल्या नुकसानीबद्दल, आर्थिक पिळवणुकीबद्दल मी बोलणार नाही. मतदार त्यांची जागा त्यांना दाखवतील.